मार्गशीर्ष महिन्यात ऐन लग्नसराईत शेवंतीच्या फुलांना मागणी वाढली. सध्या राज्यभरात थंडीचे वातावरण आहे, त्यातच मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यासोबत लग्नसराई देखील सुरू आहे. त्यामुळे सध्या बाजारात फुलांना मोठी मागणी आहे. शेवंती, झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असल्याचे पाहायला मिळत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांना गुरुवार पूजनासाठी फुलांचा वापर केला जातो, तर लग्नसराईमध्ये हार किंवा अन्य गोष्टींसाठी फुलांचा वापर केला जातो. सध्या फुलांचा सीझन असल्यामुळे आवक कमी आहे, तर दर हे वाढले असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले. तसेच सध्या वीस ते तीस टक्क्यांनी दर वाढले असल्याचे देखील समजतं. दरम्यान सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असल्यामुळे शेवंतीच्या फुलांना मोठी मागणी असून एकशे साठ रुपयांनी ते विकले जात आहेत.
आत्ता सध्या मागील महिन्यामधील जो काही पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे फुलांची आवक कमी झालेली आहे. त्याच्यानंतर लग्नसराई असल्याकारणाने फुलाचे बाजार एकदम हाय लेवल पण नाही आहे आणि एकदम कमी भाव पण नाही आहे, मीडियम आहे बाजार. आणि व्यवस्थितपणे माल आता रेग्युलर यायला सुरुवात झालेली आहे आणि व्यवस्थितपणे बाजार स्टेबल राहतील याची मला खात्री वाटते.
तर काय कमी जास्त भाव झाला आहे का?
हो, कमी जास्त कसं आहे, बाजारामध्ये आवक जर जास्त झाली तर बाजार खाली येतात आणि जर माल कमी आला तर बाजार वाढतात. आणि आत्ता सध्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत, त्याच्यानंतर दत्त जयंती आहे, ख्रिसमस आहे, श- लग्नाचे मुहूर्त चालू झालेले आहेत, कारण पुढच्या पौष महिन्यामध्ये लग्न होत नाहीत आणि त्याच्यामुळे हे जे काही बाजार आहेत हे स्टेबल राहतील, कमी जास्त होत राहतील. कारण जसं सोन्याचा बाजार आहे तसंच फुलांचा बाजार आहे, कमी जास्त होत राहतो.
तर कितीसा फरक येतो आहे
अं, कमीत कमी वीस ते तीस टक्क्याचा फरक पडतो.
एवढा?
हां, जर आज गोंडा ऐंशी रुपये किलो असेल, जर लग्नाची तारीख असेल तर तो शंभरपर्यंत पण जातो, एकशे वीसपर्यंत पण जातो. शेवंत्या आज मार्गशीर्षचे गुरुवार आहेत तर वेण्या लागतात म्हणून आज शेवंत्या एकशे साठ रुपये किलो आहेत. शेवटच्या गुरुवारी तेच शेवंत्या दोनशे दोनशे चाळीस रुपयापर्यंत जातील.
लोकांचा प्रतिसाद येतो आहे?
हो, लोकांचा प्रतिसाद म्हणजे आ, आपला हिंदू धर्म हा देवाला मानणारा आहे, त्यामुळे देवाची पूजा केलीच जाते त्याच्याकडनं.
तुमचं नाव?
माझं नाव शशिकांत रामचंद्र शिंगोटे. माझा मॅपको मार्केटमध्ये व्यापार आहे. माझं शॉप नंबर सी अठरा आहे. मी तिथे गेल्या सत्तावीस वर्षापासून व्यापार करतो.
Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.